नमस्कार, आरंभ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण श्रावणातील सण, उत्सव आणि प्रत्येक दिवसाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. श्रावणातील प्रत्येक दिवसाला एक वेगळेच महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया श्रावणातील दिवसांचे महत्त्व, व्रते व मान्यता याविषयी. नाविन्याची चाहूल म्हणजे श्रावण. श्रावणात आपल्या संस्कृती, परंपरा, सण, उत्सव यांची अगदी रेलचेल असते. याशिवाय महादेव शिवशंकरालाही हा महिना अत्यंत प्रिय असल्याचे सांगितले जाते. या महिन्यात येणारा श्रावणी सोमवार. श्रावण हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवार हा विशेष महत्त्व प्राप्त होते. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात आणि शेवटही सोमवारीच होणार आहे. यावर्षी श्रावण महिन्यात पाच सोमवार आहेत. यानंतर येतो श्रावणी मंगळवार. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत आचरले जाते. नवविवाहित महिलांनी लग्नानंतर पहिली पाच वर्ष हे व्रत करायचे असते. यासाठी अशाच नवविवाहित महिलांना बोलावून सकाळी एकत्रित पूजा केली जाते व त्यानंतर रात्री जागरण केले जाते. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळण्याची प्रथा आहे. श्रावणी बुधवार आणि गुरुवार. श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतीची म्हणजेच गुरुची पूजा केली जाते. या व्रतासाठी बुध आणि गुरुचे चित्र घेऊन किंवा बालस्ती रेखाटून त्याची पूजा केली जाते. बुध आणि बृहस्पती यांची अनेक घरात पूर्वापार परंपरेने पूजा केली जाते. श्रावणी शुक्रवार. श्रावणी शुक्रवार. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवंतिका पूजा केली जाते. घरामध्ये असणारी लहान मुले म्हणजे सर्व माणसांना जोडणारा रेशमी मात्र बळकट धागा असतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. यानंतर श्रावणी शनिवार. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे. त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजेच विष्णू पूजा करणे असे मानले जाते. श्रावणी रविवार. श्रावण महिन्यातला सर्व व्रतांचा व सणांचा राजा म्हटले जाते. श्रावणाच्या केवळ पहिल्या रविवारी आदित्य रानुबाई व्रत करण्याची प्रथा आहे. हे स्त्रियांनी करायचे व्रत आहे. आजही खानदेशात हे व्रत विशेष प्रचलित आहे. श्रावणातील प्रत्येक रविवारी आदित्याची पूजा करून त्याला खिरीचा नैवेद्य दाखवतात. अशा प्रकारे श्रावणात प्रत्येक वारी केले जाणारे व्रत तसेच येणारा प्रत्येक सणही आवडीने साजरे केले जातात.
नागपंचमी हा श्रावण महिन्यातील पहिला सण. या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा केली जाते. कालिया नागाचा पराभव करून श्रीकृष्ण यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असे मानले जाते. या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाहीत. यानंतर येते ती नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. श्रावण पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी पावसामुळे समुद्राला आलेल्या उधाण शांत करण्यासाठी वरुणाची पूजा करून नारळ अर्पण केला जातो. याच दिवशी रक्षाबंधन असते. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते. यानंतर येणारा सण म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यात वैद्य अष्टमी दिवशी मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाला म्हणून हा दिवस श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणूनच साजरा केला जातो. हा उत्सव भारतात सर्वत्र साजरा होतो. या दिवशी दहीहंडी फोडून काला करण्याची परंपरा आहे. गोकुळाष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमीलाच गोकुळाष्टमी असेही म्हणले जाते. अशा प्रकारे श्रावण महिन्यात व्रतवैकल्यांसोबतच हे सणही मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. श्रावण महिन्याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.